yawal तालुक्यातील मनवेल या गावातील एका 27 वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या घरी कसले तरी विषारी औषध प्राशन केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्याला तातडीने ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक 21 september रविवार रोजी रात्री घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 22 september सोमवार रोजी सकाळी 9:41 अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. मनवेल तालुका yawal या गावातील रहिवासी योगेश राजेंद्र इंधाटे वय 27 वर्ष हा तरुण आपल्या घरी होता. त्याने कसले तरी विषारी औषध प्राशन केले आणि चक्कर येऊन तो जमिनीवर पडला. हा प्रकार कुटुंबाच्या निदर्शनास येताच त्याला तातडीने रात्रीच ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रोहिल गणेश करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.